तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या जळगाव जामोद तालुका अध्यक्षपदी ॲडव्होकेट भाऊराव बाबाराव भालेराव यांची ग्रामीण ब्लॉकच्या तालुकाध्यक्षपदी पाच जून रोजी नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्ती भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशाने प्रदेश उपाध्यक्ष गणेश पाटील यांनी एका पत्राद्वारे केली आहे. ॲडव्होकेट भाऊराव उर्फ बाळासाहेब भालेराव यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तर रोजी पिंपळगाव काळे येथे शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पिंपळगाव काळे येथे झाले, तर पदवी शिक्षण जळगाव जामोद येथे करून अकोला येथे वकिली शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर सन एकोणीसशे नव्याण्णव पासून जळगाव जामोद येथे प्रथम वर्ग न्यायालयात वकिली केली व त्यानंतर खामगाव बुलढाणा येथील न्यायालयात महसूल व सहकार क्षेत्रात त्यांनी अनेक केसेस हाताळल्या असून ते आता सुद्धा नोटरी आहेत. ते वकील संघाचे अध्यक्ष सुद्धा होते. त्यासोबतच समाजकार्याची त्यांना आवड असल्यामुळे त्यांनी जीगाव प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीचं अधिग्रहण मोबदला जास्त मिळवून देण्यासाठी सरकार दरबारी पाठपुरावा केला. तसेच स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक पदापासून उपसभापती व प्रशासक म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. खरेदी विक्री संघ संचालक तसेच ग्राहक पंचायतीमध्ये त्यांनी काम करून अनेकांना न्याय मिळवून दिला आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळे काँग्रेस जणांमध्ये उत्साह व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. M C N news मराठीकरिता जळगाववरून वैभव वडोदे.
सर्वांपैकी सर्वात जास्त वेळा सत्कार माझाच झाला इथे. दहा बारा वेळा तर झालाच सत्कार आणि वाढदिवसही नित्यनियमानं साजरा केला. त्याबद्दल त्याबद्दल मी खरोखर तुमचा आभारी आहे, कारण मी दोन हजार तीन मध्ये पहिल्यांदा कॉटन मार्केटमध्ये निवडून आलो होतो, तेव्हापासून माझा सत्कार चालू आहे नियमितपणे. दोन हजार तीन साली पहिली शाल आणली होती रतनमध्ये, अजूनही माझ्या घरी जशी आहे तशी आहे. तुम्ही आमदार व्हा त्यावेळेस आम्ही सत्कार करू. तुमच्याकडून मला नेहमी खरोखर मायेचं प्रेम भेटते, मला अभिमान सुद्धा आहे. म्हणून मी अभिमानाची धन्यवादाची थाप पाठीवर भेटण्यासाठी सर्वात पहिल्यांदा बारमध्येच येतो, बा काही झालं तरी, कारण तुमच्याशिवाय कोण आहे महत्वाचं. आणि आता ह्या प्रवासामध्ये तुमच्यापैकी जवळपास सर्वच लोक मला सहकार्य करतील, मदत करतील, मार्गदर्शन करतील अशी मी अपेक्षा करतो. तुमच्या या सत्काराबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.